हाय, नमस्कार सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. कसे आहात? बरे आहात का? चला तर मग आज आम्ही बघा कुठं जाणार आहे, उदगीरला. चला तर मग बघूया. आम्ही आलो आहे दाताच्या हॉस्पिटलमध्ये बघा. आणि विजयदादा मस्त हसत होता साहेबासारखा बसून. त्याला थोडं हसवले. नंतर आम्ही भेळ खाल्लो. भूक लागलेली होती. दोघांनी पण भेळ घेतलो आणि भेळ खाल्लो उदगीरला. नंतर बदाम शेक पिलो. नंतर आम्ही घराकडे निघालो. तरी आमच्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा. आमच्या गावाकडचे व्हिडिओ बघत राहावा.
हां हां, कळालं कळालं. मार्बलचं राहते. बरं बरं, घेऊन येतो. हे जमते, तुम्ही आल्यावर बी जमते. हां, चालते.
गाणं लावा, गाणं लावा आता. लाव.
Bluetooth mode.
विजयदादाच्या पप्पाला गाडी पाहिजे होती, त्यामुळे त्यांनी येऊन थांबले होते. मग आम्ही गाडी दिलो आणि रिक्षा घेऊन निघालो.
रे तन्ने याद महल की आवेगी। मेरा कंबल तक का ब्योत नहीं जाटे मैं हथ छोड़ देने गोरी।
बघा बाहेर कसं फ्रेश फ्रेश वातावरण आहे एकदम. हे शाळेचं ग्राउंड आहे पुढं आणि आमची ऑटो रिक्षा थांबलेली आहे इथं. आणि फ्रेश आमच्या गावाला काय आज नवीन रोड झाला आहे बघा, किती छान.
हाय, कसे आहात तुम्ही? बरे आहात का? चला तर मग आजचा आपला ब्लॉग बघा, उदगीरहून आल्याला आणि उदगीरला गेल्याला पण. आणि आमच्या गावाकडे नवीन रोड झाली आहे आज. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा आणि आपले गावाकडचे छान छान व्हिडिओ बघा. हे माझं घर आहे बघा. तर चला मग ठेवते आता, बाय. सपोर्ट करा बरं.